हॅलो, तर आज आपण बनवणार आहोत भेंडी मसाला. पाहू शकता एकदम छान होतं भेंडी मसाला, तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ थोडा मोठा झाला आहे पण शेवटपर्यंत बघा माझा व्हिडिओ. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत भेंडी. मी एक पावशेर भेंडी घेतली आहेत. या भेंडी आमच्या गार्डनमधल्याच आहेत, त्यामुळे लहान मोठ्या आहेत. मसाल्यामध्ये लागणार आहे आपल्याला धने पावडर, गरम मसाला, लाल मिरची पावडर, हळद थोडीशी, चवीपुरतं मीठ, लिंबू, दालचिनीचा तुकडा, एक विलायची, तमालपत्र, लसूण, कांदा, हिंग, जिरं, टमॅटो, हिरवी मिरची, आल्याचा थोडासा एक इंच तुकडा. ह्याचे आपल्याला वेगवेगळे वाटण तयार करून घ्यायचे आहेत. मी दाखवते तुम्हाला, व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. दोन वाटण आपण तयार करून घेणार आहोत. हे पाहू शकता आपल्याला भेंडी मसाला टेस्टी बनवण्यासाठी दही पण लागणार आहे. दही आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. पाहू शकता या पद्धतीने एक मिनिटभर फेटलं, एक मिनिटसुद्धा लागत नाही. पाहू शकता थोडंसं फेटून घेतलं की ह्या प्रकारे आपल्याला दही तयार होतं. आपण भेंडी मसाल्यामध्ये दही घालणार आहोत. ह्या भेंडी धुवून पुसून घेतल्या आहेत मी, पाहू शकता. हे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. मोठ्या भेंडी आपल्याला दोन भागामध्ये किंवा तीन भागामध्ये कट करायचे आहेत व छोट्या भेंडी आपण पूर्ण घेणार आहोत. पाहू शकता या पद्धतीने ही छोटी भेंडी आहे व ज्या मोठ्या आहेत त्या दोन ठिकाणी कट करून मधून एक कट मारला आहे त्यांना. भेंडी आता चिकट होऊ नये म्हणून आपण त्याच्यावर लिंबू पिळणार आहोत. पाहू शकता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. छोट्या छोट्या टीप असतात, व्हिडिओ पळवला की त्या समजत नाहीत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. छान असं मिक्स करून घेतलं आहे मी लिंबू पिळल्यावर. त्याच्यावर आपण हळद टाकणार आहोत थोडीशी, थोडंसं मीठ, ते सुद्धा आपल्याला छान असं भेंडीला लावून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. फोडणीसाठी आपल्याला तेल पण लागणार आहे. कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये तेल टाकायचं आहे व छान तेल गरम झालं पाहिजे व आपल्याला एक दोन मिनिट परतून घ्यायची आहेत भेंडी. अर्धी भेंडी आपल्याला शिजवून घ्यायची आहे.
शिजून म्हणजे पाणी वगैरे वतायचं नाही किंवा झाकण मारून शिजवून घ्यायचं नाही, कारण भेंडीला झाकण मारलं की भेंडी चिकट होऊ शकते, म्हणून आपल्याला असंच परतायचं आहे भेंडी. मी माझ्या चॅनलवर बऱ्याच माझ्या रेसिपी टाकल्या आहेत, त्या पण तुम्ही नक्की बघा. अंडा मसाला, पनीर मसाला बरेच व्हिडिओ टाकले आहेत मी, ते तुम्ही नक्की बघा. माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी मला लगेच सबस्क्राईब करा. या प्रकारे आपल्याला भेंडी परतून घ्यायची आहे. दोन मिनिट झाले आहेत, पाहू शकता. मी एका प्लेटमध्ये काढून घेते आता ही भेंडी व आपल्याला याच कढईमध्ये फोडणी पण घालायची आहे. नंतर भेंडी काढून घेतली आहे, आपल्याला या पद्धतीने अशी परतून घ्यायची आहे व आपण एक साईडला वाटण वाटून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा घातला आहे, थोडासा लसूण मिक्सरला आपण फिरवून घेणार आहोत. ह्याची छान बारीक पेस्ट तयार करणार आहोत. तयार आहे आपली कांद्याची पेस्ट, कांदा व लसणाची. पाहू शकता भेंडी मसाला एकदम मस्त होतो, तुम्ही नक्की करून बघा. काढून घेतला आहे व आता टोमॅटो वेगवेगळ्या प्युरीत आपल्याला दोन करायचे आहेत. थोडंसं आलं, दोन मिरची, तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही चार मिरच्या टाकल्या तरी चालणार आहे. याची पण आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पाहू शकता पेस्ट तयार झाली आहे. एकदम मस्त लागतो भेंडी मसाला, तुम्ही नक्की करून बघा. कढईत तेल गरम झालं आहे, जिरं टाकले आहेत, दालचिनी व विलायची, तमालपत्र, थोडंसं हिंग एकत्र करून घ्यायचं आहे हे सगळं आपल्याला. व त्याच्यात जी आपण कांद्याची पेस्ट वाटली होती ती पण आपण ह्यात फोडणीमध्ये टाकून घ्यायचं आहे. कांदा आपण कच्चा वाटला आहे म्हणून त्यातलं पाणी जा जोपर्यंत तेल सुटत नाही कांद्याच्या पेस्टला तोपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. एक तीन ते चार मिनिट लागतात. सारखं आपल्याला हलवत राहायचं आहे. कांद्याला सोनेरी कलर आला पाहिजे या पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचा आहे कांदा.
आता आपली भेंडी अजून टेस्टी बनवण्यासाठी मी घालणार आहे एक चमचा बेसन. हे जे मसाले दाखवले होते ते पण आपल्याला घालायचे आहेत. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे बेसन पिठामध्ये मसाले एकत्र करून घ्यायचे आहेत व त्यात आपण साधं पाणी टाकून त्याची एक पेस्ट तयार करून घेणार आहोत. मिश्रण तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. पाहू शकता या पद्धतीने थोडंसं घट्ट वाटतंय. अजून एक चमचाभर पाणी घालूयात आपण. ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला बेसन व मसाल्यांचा एक मिक्स मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. या साईडला आपला कांदा पण परतून झाला आहे, पाहू शकता तुम्ही. सोनेरी कलर आला आहे व साईडने तेल पण सुटायला सुरुवात झाली आहे. तेल सुटलं पाहिजे आपण जो कांदा भाजतोय त्यात. या पद्धतीने तुम्ही नक्की भाजी करून बघा. माझ्या भाज्या साध्या सोप्या असतात पण एकदम मस्त असतात व झटपट पण होतात. तुम्ही नक्की करून बघा भेंडी मसाला. छान असं परतून झालं की आपण जे मसाल्याचं जे मिक्स मिश्र मिश्रण बनवलं होतं ते ओतून घ्यायचं आहे आपल्याला. बेसन व मसाल्याचं जे आपण बनवलं आहे ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. ते पण त्याला पण आपण एक दोन ते तीन मिनिट परतून घेणार आहोत बारीक गॅसवर. मध्यम गॅस ठेवायचा म्हणजे मसाले करपत नाहीत. थोडंसं पाणी पण टाकलं आहे मी त्यात, मसाले करपू नये म्हणून. छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही झाकण पण ठेवून हे थोडंसं हे करून घेऊ शकता, पण मी असंच हे परतून घेणार आहे. तेल सुटायला सुरुवात झाली आहे, पाहू शकता तुम्ही. त्यात आपण घालणार आहोत आता टोमॅटो प्युरी. टोमॅटो, अद्रक व थोडीशी दोन हिरवी मिरच्या टाकल्या होत्या, त्याची प्युरी आहे ही. हे पण छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम मस्त होते भेंडी मसाला, तुम्ही नक्की बनवून बघा. मिक्स झालं की आपण ह्याला झाकण मारून एक दोन मिनिट वाफ काढून घेणार आहोत बा बारीक गॅसवर, पण अधूनमधून हलवत राहायचं आहे आपल्याला ते. तुम्ही पाहू शकता तेल सुटायला सुरुवात झाली आहे. तीन मिनिट लागले मला. तुम्ही पान पाण्याचा शितोडा पण मारून थोडंसं वाफ काढू शकता, तुम्हाला वाटलं मसाले करपत आहे तर.
आता यात आपण टाकणार आहोत दही, जे आपण दही फेटून घेतलं होतं ते मस्त होते. एक चमचा दह्यामुळं भाजी एकदम मस्त लागते व आपल्याला लगेच छान असं हलवून घ्यायचं आहे मसाल्यांमध्ये. दही हलवताना घाईघाई करायची नाही, मसाल्यांमध्ये सगळं दही एकत्र झालं पाहिजे या पद्धतीने. दही घातलं की एक मिनिटभर झालं आहे. पाहू शकता तुम्ही तेल अजून सुटत आहे भाजी जे आपण मसाले परतले आहेत त्याला. यात आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे. एक दीड ते दोन ग्लास पाणी ओतणार आहे मी. दीड पावशेर माझी असेल भेंडी. तुम्हाला ग्रेव्ही किती घट्ट किंवा किती पातळ पाहिजे या प्रकारे तुम्ही पाणी ओतू शकता. मी थोडीशी घट्टच ग्रेव्ही करणार आहे. भेंडी आपल्याला अजून ह्या ग्रेव्हीमध्ये एक पाच ते दहा मिनिट शिजवून घ्यायची आहे. पाहू शकता या पद्धतीने आपली ग्रेव्ही झाली पाहिजे. आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे या ग्रेव्हीला. आपला भेंडीचा मसाला तयार आहे. पाहू शकता उकळी आली आहे. त्यात आपण ही परतलेली जी परतून भेंडी घेतली होती ती टाकून घ्यायची आहे व या मसाल्यामध्ये मिक्स करायचं आहे ते. व एक मिनिट शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. मी कोथिंबीर दाखवायची विसरले होते, पण मी कोथिंबीर प्रत्येक भाजीवर नंतरनी टाकतेच, त्याच्यामुळं हे आपण भाजीवर आपण कोथिंबीर टाकणार आहोत. पाहू शकता तयार आहे आपला भेंडी मसाला. थोडीशी वरतून कोथिंबीर. एकदम मस्त लागते भेंडी मसाला, तुम्ही नक्की करून बघा. चपातीबरोबर भाकरीबरोबर एकदम मस्त लागते. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिकसुद्धा करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. नक्की करून बघा भेंडी मसाल्याची भाजी व सांगा मला कशी झाली. तुम्ही माझे व्हिडिओ सारखे बघता त्यामुळे तुमचे धन्यवाद.